GBS आजाराची मनपा आयुक्त यांनी घेतली जम्बो बैठक. अमरावती महानगरपालिकेच्या वतीने शासनाच्या आरोग्य विभागाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगाने गुलेन बॅरी आजाराबाबत सचिन कलंत्रे मनपा आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महानगरपालिकेत जम्बो बैठक घेण्यात आली. या बैठकीत सचिन कलंत्रे यांनी पशु विभाग, आरोग्य विभाग, जिल्हा प्रयोगशाळा, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य विभाग व खासगी रुग्णालय यांना निर्देश दिले. कोणताही रुग्ण हा GBS आजाराचं लक्षण दिसत असेल तर तत्काळ सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याशी संपर्क साधावा. तसेच अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी सुद्धा आपल्या आरोग्य केंद्रात अतिसार, हातपायात मुंग्या येणे, बधीरपणा येणे अशी लक्षणे आढळल्यास आपल्या नजीकच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. तसेच डॉक्टर विशाल काळे यांनी सुद्धा GBS आजार संदर्भात शहरात कुठेही लक्षणे दिसून आल्यास साथरोग कक्षाशी संपर्क करावा असे कळविले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी सांगितले, जिल्ह्यात निदान झालेले अजून रुग्ण नसून उपाययोजना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे सुखसोयींनी उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती डॉक्टर किशोर इंगोले, अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांनी सुद्धा घाबरण्याचे कारण नसल्याचे सांगितले. डॉक्टर रुपेश खडसे यांनी जम्बो बैठकीचे आयोजन करून जनजागृती व्हावी व जनतेमध्ये निराशेचं वातावरण येऊ नये, सर्व विभाग GBS आजारासाठी लढण्यास तयार आहेत या उद्देशाने आढावा चर्चा घेण्यात आली. या महत्त्वाच्या बैठकीत doctor Sandeep Patbage, doctor incharge यांनी सर्व वैद्यकीय अधिकारी यांना रुग्णांची काटेकोर तपासणी करावी असे निर्देश दिले. डॉक्टर सचिन बोंद्रे यांनी पशु व पोल्ट्री फार्ममधून हा आजार होत नसून अशा सुस्पष्ट मार्गदर्शक सूचना पशु विभागाकडून आल्या नसल्याचं सांगितलं. या महत्त्वाच्या जम्बो बैठकीत शहराची रॅपिड टीम तयार करण्यात आली आहे. यामध्ये बालरोगतज्ञ, न्यूरोलॉजिस्ट, फिजिशियन, वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिकारी, प्रयोगशाळा तज्ज्ञ, साथरोग नियंत्रण अधिकारी, अन्न व औषधी यांचे अधिकारी अशी टीम बनवण्यात आली. या बैठकीत doctor Swati Kove, doctor Purnima Ugade, doctor Nigar Khan, doctor Mansi Murke, doctor Akib Khan, doctor Ajay Jadhav, Devendra Baykar, Vaishali Kaware, Josepha Almas Khan, doctor Manoj Mundada व इतर अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. महात्मा फुले जनआरोग्याचे अंकिता मतले यांनी GBSचे उपचार यासाठी पॅकेज असल्याचं सांगितलं व सर्व शहरातील यंत्रणा सज्ज असल्याचं सांगितलं. सर्व तज्ज्ञ व रॅपिड टीमच्या माध्यमातून मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी या संदर्भात समाधान व्यक्त केलं.